Buldhana जिल्ह्यातील खामगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकांमध्ये अत्यंत चुरीचा सामना रंगला असून राष्ट्रवादीचे पारडे जाड असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीचा उमेदवार जोमानं प्रचार करत असून माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते दिलीप कुमार सानंदा स्वतः प्रचारात उतरल्याने नागरिकांचा प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र आहे. प्रचाराला अवघे दोन दिवस शिल्लक असताना खामगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात जोरदार प्रचार सुरू असून आज शहरातील विविध भागातून नगराध्यक्ष पदाच्या चेतना संजय शर्मा यांच्या पायदळ रॅलीचं आयोजन करण्यात आलं. रॅली दरम्यान नागरिकांनी संवाद साधताना आणि त्यांच्या समस्या जाणून घेताना उमेदवारांसोबत मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. शहराला विकासयुक्त दिशा आणि भयमुक्त वातावरण देणे हीच आपली प्राथमिकता असल्याचं संदेश या रॅलीतून देण्यात आलं.
खामगांव में बहुत समस्या है, पानी की दिक्कत है, पंद्रह पंद्रह बीस बीस दिन नल नहीं आता है और शहर में बहुत रास्ते गड्ढे में हुए है, बिल्कुल स्वच्छता नहीं है, सब जगह घान ही घान है.
या आमच्या नगराध्यक्षा जे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उभ्या आहेत नगराध्यक्षपदासाठी, मी नगरसेविका पदासाठी उभी आहे. जी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणि चेतना दिदीला जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला समाजसेवा करण्यासाठी थोडी संधी दिली आणि त्या दृष्टीने आणि त्या अनुषंगाने मी पुढचं पाऊल टाकते आहे की मला खूप काही खामगावच्या माझ्या प्रभागाच्या दृष्टीने खूप काही त्यांच्यासाठी समाजसेवा करायची आहे. जे काही दुरवस्था आमच्या भागाची झालेली आहे, पाण्याची समस्या आहे इतर भागांमध्ये, त्याच्यानंतर रस्त्यांची समस्या आहे, त्याच्यानंतर स्वच्छता आहे की घंटागाडी येत नाही, सहा सहा दिवस आम्हाला वाट पाहावी लागते की सहा सहा दिवसानंतर आमच्याकडे घंटागाडी येते, ते पण आम्हाला त्यांना कॉल करून सांगावं लागते, कंप्लेंट्स द्यावं लागतात. वारंवार कंप्लेंट देऊनसुद्धा ज्या काही आम्हाला या योजना किंवा ज्या काही आम्हाला या मिळायला पाहिजे त्या मिळत नाही. त्याच्यामुळे आता त्या दृष्टीने मी पुढचं पाऊल टाकते आहे.